आज आमच्या दोन जाग्यावर दोन गाड्या लागल्यात. एक गाडी इथं आणि एक गाडी दुसऱ्या फडामध्ये. आमची पळापळ आहे मायलेकीनं आम्ही इथं. त्यांनी ऊस तोडलाय मालकानी, संगीतनं संगमनी ऊस तोडलाय, दिदीनं म्या. आमच्या पाच पाता पडल्यात इथं आणि ते गेलेत आता दुसऱ्या पातामध्ये, दुसऱ्या फडामध्ये. तर ते म्हणले तुम्ही जा इथं मोळ्या आणि वाडं बांधा, आम्ही जाऊन तिकडं तोडतात. आता ते तिघंजण बापले तिकडं गाडीचा माल करा गेलेत आणि आम्हा दोघी मायलेकीला इथं वाडं बांधायला लावलं. तर आम्ही वाडं बांधायला केली सुरुवात चालू. हे काही आणि वाडं बांधून आमचं कवाशिक होत आहे आणि कवाशिक नाही. आज थोडंसं दे बापा, थोडासा हे आहे, धुई पडलेली आहे इकडं. हे बघा हे आता एवढं वाडं गोळा केल्याशिवाय आम्हाला काही सुट्टी नाही. कितीक भेळे होते आणि कितीक नाही काय माहिती नाही. एवढं वाडं बांधायचं, मोळ्या बांधायच्या आणि त्यांना फोन लावायचा, हॅलो आमचं इथलं झालंय, तुमचं किती झालंय? मग ते म्हणले का नाही आमचं होतं आलंय, तुम्ही या इकडं, आम्ही जाता तिकडं गाडी भरायचं. ते मग इकडे येणार आहेत आणि आम्ही तिकडं जाणार आहेत. चला तर मग आम्ही बांधतो वाड. किती बांध पटापटा. <laughs> लागली मला बघायला. असं जर उभं राहिल्यावर का व्हायचं वाड बांधायचं? बाय जर डुलाल्यावर का व्हायचं वाड बांधायचं? <laughs> झाली एक हार बांधून. तिथून आणले बांधित बांधित हे भेळे. हा काही आता दुसऱ्या पाताला, आता तिकडल्या पाताला ती पात आणायची आता बांधून तिथून भागून.
दोन गाड्या लावायच्या तिकडे.
सगळे भेळे भेळे केले का नाही तुम्ही तिकडून येऊस तर? हा बघा हे सगळे भेळेच भेळे, भेळेच भेळे. कुठं बी बघा भेळेच भेळे, भेळ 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 बघा, भेळ भेळ.
काय म्हणतोय मी?
काय म्हणतात?
आहो.
आव काय म्हणाला तू?
मी काय म्हणाले, हे भरा, हे चाकुरीला गाडी लावा आणि भरली ते दोन गाड्या लावायच्या, वडीत न्यायच्या तिथं ट्रॅक्टर पुन्हा केव्हा यायचं आणि काय वाट बघत बसायला.
हा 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 हा. काय बी का नाटक करत जाऊ नका उगाच.
तिथं नेऊन सोडू ना तिथल्या तिथे ती गाडी.
नका, काही गरज नाही. ते ट्रॅक्टर आणतोय आपल्या तिथले तिथे ते भरायचे, तिथले ते करायचं.
हे नाही लय मोठं होत.
हो हो, नाही झालं तरी बी जेवढं होतं तेवढं होतं. ट्रॅक्टर आणायचं लावायचं.
उगा उशीर करीत बस.
काही उशीर करीत बायाची गरज नाही. हेच आहे लय मोठं आहे दिसतंय, हे लय मोठं आहे. 2-2.5 टनाच्या बरोबरचा माल आहे ह्यो.
जागा लेवल व्हायचं नाही.
बडा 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 टाकून द्या, मोळ्या बांधून टाका आणि कातर लावा मस्त बारीक मस्त कातर लावा. जा किती झाले तिकडे, किती झाले
4-5 वाजेपर्यंत घरी जायचंच नाही, ट्रॅक्टरची वाट बघायचं मस्त.
बघा येईन पुन्हाच्या पुन्हा, पुन्हाच्या पुन्हा बघा येईन.
तिकडं किती राहिले? 1800 माल आव
1700-1800 माल असलं तरी भरावंच लागेल ना.
करायचं नाही. हा, लावा बरं गाडी पटकन.
कोण लावा? मी लावू का गाडी? व मी लावू का गाडी?
कोण करू नका मला पोरायला धर ना पोरायला.
कुठं रे गाडी लावा? संगम तो ते तिकडे गेला हगरा. आय संगम, गाडी लावा, गाडी लावा, उठा उठा उठा. तक तू राजा म्हणाला गाडी लावा पटकन, ऊन होत आहे. 11 वाजले तर. किती वाजले तर?
11:09 झालेत. उठ रे बाबा, 11 वाजून 9 मिनिटं झालेत म्हणा. उठ बरं. दीदी, तू काय करते आता? दीदी, ए पुरी, मोळ्या बांधून देऊ आपण आता. राहिलेलं भाडं पुन्हा शेवटाला बांधू. आव. हा, चला मग, चला चला चला. आपल्याला भाडं आण बरं बाय बांधायला द्या तिकडं. कोणचं कोण तोडणार आहे? बघा कसं बोलत आहेत ग. पाल्या सगळं टाका म्हणून हे. आणि कोण तोडणार आहे तर मी तोडणार आहे, कोयता आणून द्या. <laughs> चल. हा, हुसकर नको, काय नको. चला लवकर, चला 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 रे. संगम, अरे काढ रे मुंडक. त्या मोबाईल मधलं मुंडक काढ. झोपली बघ त्याने गाडी.
बरोबर संगम जास्त पटपट नाही, उरकत नाही पण. घाबरत ते.
झाली एक गाडी भरून. आता त्या दुसऱ्या गाडीला उघड टाइम लावायचा काय उपयोग आहे? ए जाय ना बाबा, फिरव तू, पळ पुढं संगीत.
अरे फिरवून फिरवून आता. पुढे घेऊन गाडी असं घे ना, असं घेऊन अशी जाऊ दे, इकडे बघ. अशी घे, जाऊ दे पुढे सरळ. बघा बघा, गाडी तिकडून घे. तिकडून घे.
आणि करते तर उभं करते, भेळ टाकली की पुन्हा फिरवायची.
टाक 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 टाक. पुन्हा इकडल्या लाईनला घ्यायची.
हो.
टाक लवकर, टाक टाक.
दीदी आली कोण, तू पलीकडून होय संगम.
अय, मला नको.
होय पुढं होय. तुला मग सांगितले ना म्या.
मला नको सांगू मग.
जाय.
होय. मला नको सांगू, डायरेक्ट स्पष्ट सांग नाही माझं स्पष्ट.
काय झाले? वय तर होतं का वाटात?
कर.
अरे जगलंय ते कसलं बघ.
बेंडकुळीने फुगलंय.
लय झालाय राव.
खोकला तो एवढं वाला खाऊ.
खरंच ना हो, ते तर इकडून डोंबाळ लय मोठं निघलं, पाणी प्यायला तर चलत नाही राव. कारण मी सांगतो तुम्हाला.
लय खाल्लंय ना त्याने.
म्हणजे असं बघ ना सरळ, बघ ना सरळ, लय खाल्लंय का?
ते दीदीचा भाऊ आहे संगम, दीदीचा भाऊ आहे तो.
पाण्याचा पोट नाही का? पाण्याचा पोट नाही का?
हो.
पाण्याचं पोट.
पाण्या कमी खाल्लं गाड्या हे ना रेट लय ना का फुगलाय ते बाबा.
अरे फुगला असता तर रोज केला नसता ना, रोज करताय की.
रोज पाणी भेटायला नाही इकडे वाटत.
व्हायला लय फुगलाय का?
<laughs> अरे जा रे जा संगम, जा रे.
तयार होणार अरे नाही रे, आहे बे नको मला सांगू बाबा, सांगायला काय करू?
ए, खाली उतर की रे. हा, टाक ना मग बाबा बाबा.
ये पाला खाली फेकून वाढ टाक.
गाडी भरली मग काय लय आता हे झालं का काय?
दादा झाला का?
काय नाही, गाडी भरायची अवघड. हा हा हा, पुरं पुरं पुरं.
टाक ना इकडून दोन तीन, तिकडून दोन तीन उभा कर द्या.